आता गरमी सुरू झालेली आहे आणि गरमीत काय होतं, आपल्याला डोकेदुखीचा त्रास सुरू होतो. तर आज आपण असं शरीराला थंडावा देण्याकरता, बुद्धी तेज करण्याकरता आणि हाडं आपली मजबूत करण्याकरता मस्त असे लाडू बनवणार आहोत. रोज एक सकाळी खा आणि सर्व आजारांना दूर करा. अगदी साधी रेसिपी आहे आणि एकदा बनवून अगदी महिनाभर तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता, खराब होणार नाही महिनाभर. तर नमस्कार, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले 1 कप मखाना. मखानासुद्धा आपल्या शरीराला छान असा थंडावा देतो. यात भरपूर कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, प्रोटीनचा तर खजाना आहे आणि डायरियावर तर अतिशय गुणकारी आहेत, हाडांना मजबूती देतं. तर इथे मी 1 कप मखाणा घेतलेले आहेत आणि हलकेसे याला आपण गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही, म्हणजे त्यावर असे डाग येऊ द्यायचे नाही. हलकेसे आपण ते तव्यावर किंवा पॅनमध्ये थोडेसे आपण ते गरम करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. आणि मी इथे घेतले आहेत अर्धा कप मगजबीज, अर्धा कप घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्या शरीराला खूप असं थंडावा देतं, शिवाय डोकेदुखीचा त्रास कमी होतो. तुम्हाला जर मायग्रेन असेल त्याने त्याचासुद्धा त्रास कमी होतो. तर इथे मी अर्धा कप घेतलेत आणि थोडे आपण घ्यायचे बदाम. तर बदाम यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, मॅग्नेशियम असतं, ओमेगा 3 असतं. अगदी थोडे घेतले, उन्हाळ्यात आपण खाऊ शकतो. आणि तेवढेच मी घेतलेत काजू. आणि काजूमुळे आपल्या हाडांना मस्त अशी बळकटी येते. तर हे तिन्ही मिक्स करायचे आणि पॅनमध्ये हलकेसे याला आपण गरम करायचे, याला भाजायचे नाही किंवा याला असे काळे डाग येऊ द्यायचे नाही. हलकेसे फक्त गरम करून घ्यायचे आहेत एखाद मिनटाकरता बस, त्यापेक्षा नाही. आणि आता मी काढून घेतलेत एका परातीत आणि नंतर त्यात आपण घालायचा मखाणा आणि हे 1 ते 2 मिनिट फक्त आपण थंड करून घ्यायचं, हलकंसं थंड करायचं. आणि आता हे सर्व आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर अगदी बारीक करायचं नाही किंवा खूप जाडे करायचं नाही, हलकंसं दरदरं ठेवायचं याला आणि खूप अगदी बारीक करायचं नाही, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक नाही आहे, हलकंसं जाडसर मी ठेवलेलं आहे. मिक्सर आधी सुरू बंद सुरू बंद करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे कापड एक मोठ्या भांड्यात काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकता अगदी बारीक मी केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तर आता मी घेतले इथे अर्धा कप खजूर, जे नरम असतात खजूर ते घ्यायचे आणि त्यातल्या बिया तेवढ्या आपण काढून घ्यायच्या.
आणि आता हे आपण थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि हे सहज बाजारात मिळतं. मिक्सरमध्ये आपण हे फिरवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एक असा चिपचिपा असा पेस्ट याचा तयार झालेला आहे. आणि अर्धा कप घेतले, त्यापेक्षा जास्त घ्यायची नाही. तर आता आपण आपल्या लाडूला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलं एक पॅन, त्यात घालायचं 2 चमचे तूप. 2 चमचे मी घातले सुरुवातीला, नंतर लागलं तर आपण अजून परत त्यात थोडंसं ॲड करू शकतो. तर 2 चमचे मी तूप घेतलं आहे. तूप थोडं गरम करायचं, नंतर आप त्यात घालायची पावडर, जी ड्रायफ्रूट मखाणा आपण याची पावडर बनवली होती ती पावडर आपण यात घालायची. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट हे पूर्ण पावडर आपण छान अशी परतून घ्यायची तुपात. गरज वाटल्यास तुम्ही एखादी चम्मच तूप परत त्यात ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता रंग याचा बदललेला आहे. एक 2 ते 3 मिनिट आपण कमी गॅसवर मस्त हे परतून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात घालायचं सुकं खोबरं, जे डेसिकेटेड कोकोनट मी 2 कप घेतलेला आहे. सहज मिळतं बाजारात. 2 कप घेतलेला आहे आणि हे सुद्धा आपल्या शरीराला थंडावा देणारं आहे. आता हे सुद्धा आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवर मस्त असं परतून घेऊया. गरज वाटली तर थोडं तूप तुम्ही यात ॲड करू शकता. गॅस कमी ठेवायची, गॅस वाढवून घ्यायची नाही आणि हे लवकर होणार कारण आपण ड्रायफ्रूट सुरुवातीला थोडेसे आपण भाजून घेतलेले आहेत. तर 2 ते 3 मिनिट मी ते मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा त्याचा बदललेला आहे. 2 ते 3 मिनिट किंवा जास्तीत जास्त 4 मिनिट आपण हे परतून घ्यायचं. आणि आता त्यानंतर आपण यात घालायचं खजूर, जे आपण बारीक करून घेतलं होतं, खजूरची जी पेस्ट आपण बनवून घेतली होती ती आपण यात घालायची. आणि ही खजूरची पेस्ट जे आपलं ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे त्यात मिक्स करायची. आणि आता हे सर्व गरम आहे त्यामुळे ते लगेच होणार, वेळ लागणार नाही. आणि गरम असतानाच करायचं म्हणजे खजूर व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. थोडा वेळ लागतो याला. असे हे लाडू बनवून मुलांना रोज सकाळी खायला द्या आणि मस्त असे आपले हाडं मजबूत होतात. भरपूर कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, प्रोटीन आहे, प्रोटीनचा तर खजाना आहे. तर असे हे लाडू रोज मुलांना सकाळी खायला द्या दुधासोबत किंवा असेही दिले तरीही चालेल. तर इथे मी खजूर पूर्ण मिश्रणमध्ये मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि याचा रंगसुद्धा आपला बदललेला आहे. गॅस मी आता बंद केलेली आहे. हे गरम असतानाच करायचं म्हणजे काय होतं, खजूर व्यवस्थित छान मिक्स होतो. थंड झालं की जरा वेळ लागेल. तर आता हे आपण मोठ्या भांड्यात काढून घेऊया. तर इथे मी सर्व परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं काही राहिलं असेल मिक्स व्हायचं तर हाताने हलकंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित छान असं मिक्स होईल. हलकंसं थोडंसं आपण याला थंड करून घेऊया कारण सध्या तरी खूप गरम आहे. नंतर त्यात घालायचे इलायची पावडर किंवा जायफळ पावडर जे घरात असेल ते घालायचं. तर मी इथे जायफळ पावडर घातले 1 चमचा. परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. तर आता या लाडूमध्ये आपण ना गूळ ना साखर काहीही वापरणार नाही आहोत. तर मी इथे घेतले 1 कप मिश्री.
तर ही मिश्री आपल्या शरीराला थंडावा देते, शिवाय नॅचरल शुगर आहे आणि केमिकल फ्री आहे. तर इथे मी 1 कप घेतले आहे. तुम्ही जर गोड कमी हवं असेल तर अर्धा कप, पाऊण कप घेतली तरी चालेल. 1 कप मिश्रीला मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 1 कपाच्या थोडंसं कमी. आणि आता आपण याचं एक छान असं चिपचिप असं सिरप बनवूया. आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, अगदी जसं लाडू करता आपण पाक बनवतो तसं आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, फक्त असं थोडंसं चिपचिप सिरप बनवायचं, एक 3-4 मिनिटे लागते. तर इथे सिरप आपलं तयार आहे आणि आता आपण हे लगेच आपल्या लाडूच्या मिश्रणात घालूया. तर थोडं थोडं घालायचं, एका वेळेला पूर्ण घालायचं नाही, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आता गरम आहे त्यामुळे चमच्याने आपण सुरुवातीला मिक्स करून घेऊया, कारण आपण लगेच त्यात ॲड केलं त्याच्यामुळे ते गरम आहे. आणि नंतर थोड्या वेळाने आपण त्याला हाताने मिक्स करूया, कारण हातानेच ते व्यवस्थित मिक्स होईल. तर हाताने हलकंसं दाबून आपण हे मिक्स करून घेऊया. आणि एवढ्या मिश्रणात भरपूर लाडू होतात. तर इथे मी सर्व सिरप घालून हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि 1 कप मिश्रीचं सिरप एवढं आपल्याला पूर्ण त्यात लागलेलं आहे, कमी नाही आणि जास्त नाही. तर इथे आपले लाडू अगदी बांधायला तयार झालेले आहे. तुम्ही मिश्रण बघू शकता, अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. तर लाडू तुम्ही लहान मोठे जो तुम्हाला आकार हवा असेल त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. यात तुम्ही पिस्ता घातला तरी चालेल, मी नाही घातला कारण नव्हता घरात म्हणून नाही घातला, असेल तर तुम्ही नक्की घाला. तर आता इथे सर्व लाडू आपण बांधून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा लाडू तयार झालेला आहे. आणि एवढ्या मिश्रणात भरपूर लाडू होतात. मुलांना द्या कारण खूप हेल्दी आहेत आणि यात आपण साखर नाही घातली, आपण गूळ नाही घातलेला आहे किंवा पिठी साखर काहीही घातलेलं नाही आहे. तर दुसरा लाडूसुद्धा आपण असाच बांधून घेऊया. आणि इथे दुसरा लाडूसुद्धा आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपले लाडू झालेले आहेत आणि भरपूर होतात यात एवढ्या ह्याच्यात. आणि आता असेच आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता का मस्त दिसत आहेत. तर तुम्हीसुद्धा ही लाडूची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.